आज आम्ही 7 महिने झाले जरांगे पाटलासोबत काम करतोय. दिवाळी सण सुद्धा असून बी घरी गेले नाहीत. त्यातलं त्यांनी घरदार अजून घराचं तोंड बघितलं नाही. ती लहान मुलं ही असताना आणि सगळा समाज, मराठ्याचा सगळा समाज आता मुंबईला निघाला आरक्षणासाठी. सरकारने नुसतं 6 महिने झाले आम्हाला फसवलंय. आज देऊ, उद्या देऊ, तारखा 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 अशा 4-5 तारखा दिल्या. तिथून नाही इलाजाने आम्ही आता मुंबईला निघालेलो आहे. आणि 26 तारखेला आझाद मैदानावर आमरण उपोषणाला सगळीच बसणार आहेत. जरांगे पाटील आदेश देईल ती आम्ही मान्य करू. ते जरांगे पाटील बोलते ते शब्द देईल ती आम्ही त्यांच्या मागे आहे. आता महाराष्ट्र त्यांच्या मागे आहे, मराठा समाज.
आता मुंबईला तुम्ही किती दिवस राहणार? म्हणजे
मुंबईला आम्ही आरक्षण जोपर्यंत भेटत नाही, जरांगे पाटील आरक्षण जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत आम्ही मुंबईमधनं हलणार नाही.
मिळेपर्यंत,
आम्ही कुठे रस्त्यावर बसू, कशावर काही बी करू, कटवा बी झोपू, आरक्षण घेऊनच माघारी, आरक्षणाचा गुलाल घेऊनच आम्ही आपापल्या गावाला जाणार आहे.
पण आरक्षण घेऊनच येणार. जरांगे पाटील विषयी तुम्ही दोन शब्द काय सांगू शकाल?
जरांगे पाटील काय मराठ्यांविषयी पहिल्यापासूनच आंदोलन करतात. घरी त्यांच्या घरी 2-3 एकर आहे, घरी पत्रा आहे, साधा घर आहे. मी त्या गावातलाच आहे, शेजारचाच आहे. पण त्यांची एवढी परिस्थिती बिकट असताना लोकांनी त्यांना उचलून धरले. अशी अनेक आंदोलन झाली, मराठा मोर्चा, ठोक मोर्चा, पण सगळे पुढारी सगळे फुटले, पैसे खाऊन घरी बसले. पण जरांगे पाटील त्यातले नाहीत. जे येतील ती जरांगे पाटील त्यातले नाहीत. ती निर्णय मराठीचा नेता आता आमचा मराठ्यांचा नेता एकच आहे, जरांगे पाटील आदेश देईल ती मान्य करणार आम्ही.
मराठा योद्धा.
आणि इथून पुढची कुठल्याही इलेक्शन येऊन द्या, जरांगे पाटीलनी फक्त शब्द दिला तीच आम्ही मान्य करणार. मग कुठल्या गावातला पुढारी असो, कोणी असो, आम्ही त्याचं काही करणार नाही, कामच करणार नाही, कुठल्याच पक्षाचं करणार नाही. जरांगे पाटील म्हणतात तीच पूर्व दिशा होणार आता.
तुम्ही माहिती दिल्याबद्दल धन्यवाद.